ए तो बघ पप्पानी बघ काय घेतलंय. तो पप्पानी काय
तो पप्पा काय घातलं बघ जा. पप्पी जे कोको नको जे पप्पी जे.
कोको घेतले ना तुम्ही कोको.
सोड तिला सोड, बस झाली. आवदा नको सोड.
नानीचं वाटतं दवाखान्यात गेल्यात भावीनला घेऊन. आणि आई बघा आपल्या मस्त बागेमध्ये काय करते, काशीमध्ये काशी फोन बोलतो वाटतं ताईसोबत. बघ शिव्या देतो मला. 1 2 3 वरती आहे बघा, समोरच आहे. मांजर बघा, मांजर बघा कशी उतरते बघा, डेंजर एकदम. आणि तिची पकड बघा काय आहे. वरती काय उंदरं शोधायला गेली ती, काय शोधायला गेली ती माहीत नाही. प्रत्येक सब्जेक्टचा प्रॅक्टिकल नसतं.
सायन्सचाच असतो.
मग ओरल म्हणजे काय?
ओरल म्हणजे तोंडी परीक्षा.
मग तोंडी परीक्षा, मग काय विचारतो तोंडी परीक्षेत?
पोयम.
पोयम म्हणजे काय?
पोयम म्हणजे कविता.
कविता आपल्या गावात दोन दोन आहेत, त्यांची कुठली कविता?
अरे ती बोलायची असते ना पोयम.
बोलायची असतं पोयम. अरे बोलायला ते दोघी बोलतात.
तसं.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चालू आहे सुवानीला आणायला, वाजले 4, पण थोडा वेळ टाइमपास करणार आहे निश्वरीसोबत. चला दाखवतो. आज तिने सकाळपासून कोणाला झोपून नाही दिलं. मग अशी मी मजा बघत होतो आमच्या गॅलरीमधून, नुसती खेळत होती कोंबड्यांबरोबर. आता जर असेल बाहेर तर नक्की दाखवतो तुम्हाला. चला बघू. कारण सकाळपासून ती म्हणजे खेळतच आहे आणि स्वतः तर झोपली नाही आणि दुसऱ्यांना पण झोपून नाही दिले. दाखवतो तुम्हाला आता तुषार त्यांच्या घरी गेल्यावर. चला तिथंच भेटतो. बस खाली बस बस बस.
तो तुषार मामा आला बघ.
ठेव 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 ठेव. कोको नाही, कोको नाही, कोकोला नाही टाकायचा. बाबा ताकद बघ किती लावतो.
ती मार आता माझा जाम. यो जे यो जे.
कोकोला द्यायला तांदूळ ना निश्वरी, काय ते तांदूळ
दे कोकोला.
लाईट करत येले आज.
काय माहिती.
औषध येले घरामध्ये.
ठेव ठेव ठेव, बस बस बस, सोड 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 सोड.
ए बस.
कोको नाही, कोको नाही, बस बस.
तो बघ काय बोलतो बघ तुला.
नाही कोको नाही, नको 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 नको, अरे नको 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 रे नको.
अरे कोकोलाच मारू थांब. जा तिकडे, जा तिकडे जा.
ए तो बघ पप्पानी बघ काय घेतलंय. तो पप्पानी काय
तो पप्पा काय करतो बघ जा. काय करतो पप्पा बाय?
शी.
तो बघ, ए ए तिकडे बघ, पप्पा काय करतो बघ. पप्पी जे कोको नको जे पप्पी जे.
कोको घेतले ना तुम्ही? कोको पकडले. बी बी बी. असं करायचं, असं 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 करायचं. सोड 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 तिला. आगल ती आगल मांडीवर तुझे. सोड तिला.
सोड तिला, सोड. बस झाली. आवदा नको, सोड. सगळं गुंडलतंय. सोड तिला, सोड. बाबा नको, सोड.
असं करायचं, असं असं असं. ये सोड, ये सोड. चला तर काय, सुवानी गेली ना, नानानी रिक्षा डायरेक्ट घराजवळ नेला, तिकडेच उतरणार आहे. आणि तिचे कपडे नाना चेंज करेल, मग वरती घेऊन जाईल. आता वरती तिला डायरेक्ट आता जेवायला देतो आणि तिथंच भेटतो तुम्हाला. आणि किती तिने मस्ती केली ना बघा तुम्ही. कोंबडी पकडून रिक्षामध्ये बसले आणि तिला तांदूळ काय टाकत होते कोंबडीला, त्याच्यावर भांडत होते नानीशी आणि माझ्याशी बघा. आणि आज पण वाटते गोट्या घ्यायला आल्यात, बॉटल वगैरे घेऊन. बघा. खेळणार आज गोट्या? हा बॉटल मला माहितीच होतं तू गोट्याच घेऊन आले. चला दाखवतो तुम्हाला अजून काय काय होतं. आणि मला पिऊनच्या घरी पण जायचं आहे, पहिला तिथे जेवण देतो तिला. चला तर आता पोचलोय घराच्या आतमध्ये. बघून लिंबू सरबत पितो मस्तपैकी. आता लिंबू आणायला सांगितले होते मगाशी, आणले असतील तर चांगली गोष्ट आहे. लिंबू सरबत बनवतो, फ्रेश होतो थोडासा, आणि मग पिऊसांच्या घरी जातो, तिथे एक काम आहे तो सुद्धा करतो. चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. फायनली मस्त आता बनवलंय बघा कशामध्ये लिंबू सरबत आणि जलजिरा लागतो त्याच्यात, काहीतरी वेगळा. सुहाने आले खाली, सुहाण्याला ठेवता थोडासा जलजिरा आणि मस्तपैकी मी पिऊन घेतो ठणठण एकदम. लिंबू सरबत पिऊन झाले मस्तपैकी. आणि सुहानी बघा जेवण करून झाले आणि टीव्ही बघतोय बघा सोप्यावर डायरेक्ट झोपून ना सुहानी. चला आपलं काम करून येऊ, मग तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा भेटतो. नानीचं वाटतं दवाखान्यात गेल्यात भावीनला घेऊन. आणि आई बघा आपल्या मस्त बागेमध्ये काय करते, काशीमध्ये काशी फोन बोलतो वाटतं ताईसोबत.
बघ शिव्या देतो मला ब आणि ही दोघी जणी शिव्या देताना डेंजर. आज वांगे वगैरे नाही वाटतं काढल्यात वाटतं, मिरच्या आहेत फक्त. हा, मिरच्या आहेत, तिला पण मिरच्या आहेत. बघ, फुलं बघा किती आले मिरचीला. आणि वरव्याच्या हिला पण फुलं आल्यात. हे बघ शिंग. वरव्याची शिंग. पेरूला पण पेरू खूप आलेत. हे बघा पेरू पण कच्चे आहेत पूर्ण. फक्त हे लिंबाच्या झाडाला लिंबूच येत नाही. दुसरं सगळे काय आलेलं आहे, सर्व गोष्टी काही खाऊन झालेल्या आहेत आमच्या, लिंबूच खाले नाही. डांगराचा फुल तुम्हाला त्या दिवशी बघितलं असेल ब्लॉगमध्ये तुम्ही. डांगर आलाय छोटासा, इकडं होता, तुम्हाला दाखवतो. काढला वाटतं आईने, इथं होता, काढला मस्तपैकी. बघा आता तुम्हाला आंबे परत दाखवतो. हे बघा आता आंबे बघा किती मोठे झाले. साईज बघा आंब्यांची केवढी, एवढा होता आंबा. 1 2 3 वरती हे बघा समोरच आहे. मांजर बघा, मांजर बघा कशी उतरते बघा, डेंजर एकदम. आणि तिची पकड बघा काय आहे. वरती काय उंदरं शोधायला गेली, काय शोधायला गेली माहित नाही. जशी माणसं जसं उतरतात ना तशीच मांजर उतरते. गेली पलाली. हे बघा. चला तर बघूया आपण अजून काय काय होतं ते दाखवतो तुम्हाला मी. हे पेरू बघा, हे मोठा झाला बघा एवढा. पण कच्चाच आहे, काय करणार. दोन आहेत ना वरती पण आहे. हे बघा हा जरा वाटतंय जरा, पण कच्चाच आहे. चला आता दाखवता आई काय करते, काय म्हणजे माती कशाला काढते, काय लावायला घेतले असं.
ताना होता आवरून आला फुलं देवाला आलती राहती फुलं आलती उंदराने खाल्ला.
कोणी उंदराने कोणी खाला, उंदराने खाला. आणि हे बघा एक तुम्हाला दाखवतो, मगाशी दिसला नाही, हो वांगा इकडे माझ्या पोटाला लागला तेव्हा मला दिसला.
जास्त नव्हता.
तो यो एक तिथे एक आहे, अजून एक दिसत नाही, खाली आहेत ना ते म्हणून दिसत नाही. दोनच आहेत वांगा वाटतं. भावीनला कुठं नेले?
गाडीला दवाखान्याला त्याला ती काल ताप झालता ना, काल नाही न्यायचा.
का झाले त्याला? जशी सातच झाले तापाची. बर्थडे का केक नाही दिया तू, केक नाही दिया, भाग मत किधर. ही बघा हिचा लग्न आहे वाटतं, मेहंदी काढले मस्त पैकी.
मला गला पळतस. माझ्या ना अन्या दादाचं लगीन.
हा माझ्या लग्नाला माझा अवतार असा आहे, मग मेहंदी तू कशी काढशील?
मग माझी माझी मी मेहंदी कधी बी काढू शकते.
बघा गिप्पी गिप्पी मॅगी, ही कुठली मॅगी?
मॅगी. अरे हो, कांची तरी मॅगी तुला खायची वाटत.
बन्नी केक नहीं दिया, लाले केक नहीं दिया, ध्यान में रख, अभी चुप मत.
बघ ना, एकटे एकटे पार्टी करून खातात.
बर्थडे को तो विश तो किया, केक खाने के लिए भी नहीं बुलाया.
मग एकटे एकटे खातील मग कसं होणार?
मग जा बॅग ठेवून ये. पिऊ मस्त आले ट्युशन वरून आणि भावींना नेले दवाखान्यात. आता आम्ही घेतले शिर्डी. शेवग्याच्या शेंगा पाडल्यात, दाखवतो तुम्हाला. दोनच पाडल्यात, 3 का 4 होत्या, कोवल्या कोवल्या छोट्या आहेत, म्हणजे अजून 2 होत्या, त्या दाखवतो तुम्हाला. पाडल्या ते पत्रावर पडल्यात आणि तिथे चढायला चान्स नाही. झाडावर चढलं तर झाड नाजूक आहे आपला शेवग्याचा, तो कधी पण तुटतं फांदी. आता डायरेक्ट शिडी आतमध्ये घेऊन जाऊ आणि मग तिथे तुम्हाला दाखवतो. चला पोचलो वरती, दाखवतो तुम्हाला. 2 शेवगा पाडल्यात त्या, हे बघ, एक इथे एक तिथे. आणि हे बघ छोट्या छोट्या आहेत, बारीक बारीक वरती आहेत तिकडे. हे बघा दिसतात का तुम्हाला? सर्व बारीक बारीक आहेत. तिकडे आहेत मोठ्या, पण तिकडे आपली काठी आहे ना ती पोचत नाही, त्यापेक्षा दोनच काढून घेतो. आणि आंबे बघा इथून जवळून बघा कसे दिसतात ते बघा. हे बघा बघ मोठावाला इथे आहे, छोटे भरपूर आंबे आहेत. चला शेंगा खाली काढून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर काही शेंगा पाडून झाल्या आमच्या, आणि तुम्हाला कालोख कालोख दिसत असेल, लाईट गेले ना म्हणून. आणि हे बघा बन्नीने शेंगा बघा किती आणल्यात. आणि पिऊ बसले मोबाईलमध्ये. आणि मग एवढूसा छोटासा आंबा खाला, नुसता पुचाट लागतं, एकदम बेकार. आंबा पिकल्यावर लई गोड लागतो तो, पण आता सध्या बारीक आहे म्हणून पुचाट लागतोय. बन्नी आहे ना, ना दिला खायला. म्हणे भाऊ एक दाखव ना. <laughs> लगताय बन्नी, लगताय बन्नी, लगताय बन्नी, लगताय
आ लागतं.
लागतं मग घ्या अजून. लगताय लगताय लगताय. तर गाई शेवग्याच्या शेंगांचं एवढं लागतं ना, अरे ओली शिंग आहे.
तुझे मारू का? तुझे मारू का?
मारू मारू.
जा ना, जा ना. ते दे रे, नाही मारते दे. चल दांड्या आपण.
आय बघ मारतोय.
मारतोय तर मारू नाही. बघा हा लाईट आली, लाईट आली. बघू शकता दोघी बसले ट्युशन वरून आले आणि भावींना दवाखान्यात घेऊन गेले.
तुटली.
काय चाललंय? कशाला मोबाईल? अभ्यास नाही करतायत
एक ग, तसं नको मारू. बंद कर, बंद कर.
तू? कशाला बंद करू? अभ्यास कर पिऊ.
अभ्यास केले म्हणजे आता झालं. आता यो अभ्यासासाठीच आणले फोन.
हा मग सांग काय काय अभ्यास करणार मोबाईल मध्ये? काय अभ्यास करणार?
प्रॅक्टिकलची बुक कम्प्लीट करायची.
प्रॅक्टिकल म्हणजे काय?
प्रॅक्टिकल म्हणजे सायन्सचं प्रॅक्टिकल असतं बघ ना, त्याच्यात.
सायन्सचा नाही, दुसरा प्रत्येक सब्जेक्टचा असेल ना प्रॅक्टिकल.
हा, नाही प्रत्येक
प्रत्येक सब्जेक्टचा प्रॅक्टिकल नसतं.
सायन्सचाच असतो.
मग ओरल म्हणजे काय?
ओरल म्हणजे तोंडी परीक्षा.
मग तोंडी परीक्षा, मग काय विचारतो तोंडी परीक्षेत?
पोयम.
पोयम म्हणजे काय?
पोयम म्हणजे कविता.
कविता आपल्या गावात दोन दोन आहेत, त्यांची कुठली कविता?
अरे ती बोलायची असते ना पोयम.
बोलायची असतं पोयम. अरे बोलाल ते दोघी बोलतान.
तसं नाही र, म्हणजे काही सांगायचं, ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार.
ती तर बारक्या पोरांची आहे.
हा, मग ती तशी मोठ्याची बी असत.
मोठ्यांची बोलून दाखव ना मग एक.
ती पण आता स्टार्ट करून आलो आम्ही.
हा बोल ना, एक एक ओल बोल, दोन ओल बोल, कडवा बोलशील तर अक्का कडवा बोल.
काया मातीत मातीत ती पण चालते.
पिपन चालत आमच्या मातीत लावले. काय लावले माहिती आहे ना?
का?
भाजीपाला.
हा.
मग ही कविता आम्हाला पण होती, तुम्हाला पण आहे.
हा, मला बी.
मग भारी ना. तर गाईज बघू शकता ही कविता आम्हाला सुद्धा होती. आणि आताच आम्ही मातीतून आलोय, घाम घालून मस्त शेंगा वगैरे पाडल्या. भाजी होती ती आईने पहिलंच काढून ठेवलेली. अजून काय माहिती आहे का तुम्हाला? वांगी काढली, वांगी 2 का 3 होती ती काढली. आता मस्त हिची भाजी बनवेल आई आज किंवा उद्याला, जसं जमेल तसं. आणि पिऊच पोयम बोलत होती मातीत मातीत. आता मातीतूनच आलो आम्ही, तर मातीत मातीत काय.
बोल बोल बोल.
ही कविता आम्हाला पण लहानपणी होती, खूप जणांना आहे. आत्ता वाटतं पोषण चेंज झाले काही जणांचा. आता जर 5वी पास असेल तर 6वीच्या वर्गामध्ये, नाहीतर मग ती परत एका महिन्यामध्ये परत शिक्षक शिकवतील, परत एक्झाम घेतील. जर नापास झाला तर परत 5वीच्या वर्गात. जसं आम्हाला पूर्वी होतं ना, सेम तसंच कंडिशन आहे. एकदा नापास झालं की नापास होतं, पण आता यांना एक चान्स दिला आहे की एकदा पुन्हा पेपर द्या, मग पास व्हा, नाहीतर मग त्याच वर्गात बसा. तसं 8वीला पण गेले, चांगली गोष्ट आहे, सरकारने चांगला नियम घेतला. पण पूर्वीचा नियम होता तोच ठेवायला पाहिजे होता. नवीन नवीन पॅटर्न आणतात काही विकायला आणि त्याच्यामुळे पोरांना त्रास होतोय.
हो,
ते तुम्हाला कळलं असेल, पालकांना माहीतच आहे, पोरांना दप्तर म्हणजे ओझा झालं एक प्रकारचा, आणि मोबाईल म्हणजे खेळणं झालं. आम्ही जे लहानपणी खेळ खेळायचो ते यांना काय माहिती खेळ. आम्ही गोट काय केलं, काय काय केलं आम्ही.
माहित आहे, माहित आहे, माहित. लपाछुपी, पकडा पकडाई, लंगडी.
हा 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 आम्ही पोहायला जायचो. तुम्हाला पोहायला तले नाही ठेवले गावात, अशी गत चालले.
त्यात
आम्ही कुठे कुठे पोहायला जायचो, आम्ही आंबे चोरायला जायचो, काजूच्या बागेमध्ये जायचो, काय मातीमध्ये खेळ खेळायचा. तुम्हाला मातीतला खेळ नाही तर तेच खेळ तुम्हाला मोबाईलमध्ये खेळायला भेटतात, बरोबर ना? क्या बन्नी तुम मोबाइल में खेलते हो ना सेम गेम? क्रिकेट भी मोबाइल में खेलते हो
नहीं, मैं क्रिकेट
है ना? मोबाइल में गेम है ना?
नहीं है, नहीं है.
क्रिकेट नहीं है गेम?
आहे आहे आहे, मी बघले, मी बघले.
कौन? हाँ मग क्रिकेट है, कैरम है, कैरम है.
फ्री फायर पण.
पबजी भी है.
हाँ तो पबजी नहीं खेलते हम लोग, मेरे को नहीं आता खेलने.
शिकू का?
नको, तुमचं तुम्हाला सांगा. अरे कोट कोट ता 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 ती तो दी दा.
याच्यात
तर अल्पी, कधी पेपर आहेत तुमचे?
मला माहित नाही जा.
पेपर माहित ना, मग शाळेत कशाला जातं?
असंच जात.
हा, असंच कशाला शाळेत जातं?
असंच जात. असंच टाइमपास होत नाही म्हणून.
टाइमपास होत ना मग. अरे मग शाळेत जाण्यापेक्षा माझी कामं करत जा एडिटिंगची.
मला माहिती आहे कधी कधीला पेपर आहे कधीला. तुला का करायचं?
सांग ना कितीला पेपर आहे, कितीला संपतील?
23ला पेपर आहे.
23ला पेपर आहे.
27ला.
हा, मग ते 27ला पेपर आहे, मग कधीला संपतील पेपर?
हा, माहित नाही मला.
का 50 होते का
ती तिला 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 पण माहित ना, तिला पण विचार कधी संपतात.
पेपर? किती 50 आहेत का तुझे? का माहीत ना तुला पडणार 100 पेपर.
100 आहेत.
कोण टीचर आहे? टीचरचं नाव सांग मला, मी भेटतो.
जा ना मग.
कुठली शाळा नाही?
ही मराठी शाळा.
मराठी शाळा ना?
अरे आलेल्या तरी पण विचारतो लोकांना काय रे.
मग हो, मग मी रोज येतो ना तुमच्या शालन अंडी घालायला.
आलतास ना 26 जानेवारीला?
26 जानेवारीला आलतं. मग
आलतास ना मग?
26 जानेवारी होऊन 3 महिने झालं.
मग
हा, मग
आलतास ना.
पेपर कधी संपतील ते सांग मला. तुम्हाला विषय किती आहे त्यानुसार पकड, 7 दिवस, 8 दिवस, 15 दिवस.
सुट्टी पण आहे मध्ये.
अरे सुट्ट्या पकडूनच बोलतो मी.
हा मग थांब ना मग.
अरे टाइम टेबल ना दिलं तुम्हाला?
आहे ना.
मग तुला माहित ना पेपर कधी संपतात? पहिला पेपर 27ला आहे, तर शेवटचा पेपर पुढच्या म्हणजे एप्रिलमध्ये 13, 14, 15 16.
मला बघला नाही मी. पुढच्या महिन्यात आहे. हा, पुढच्या महिन्यात माहित नाही.
हां, पुढच्या महिन्यात. धन्य आहे बाबा. तर असेच विद्यार्थी पाहिजे शाळेला. त्यांना पेपर कधी येते माहिती आहे, पेपर कधी संपतील त्यांना माहिती आहे, आणि कुठला पेपर कधी येतेच ना माहिती त्यांना.
पहिला पेपर मराठी आहे आणि गणित आहे.
हां, मग एका दिवशी 2 पेपर ये बरोबर बोलली. हा, आणि ना मला सांगते की पेपर कधी संपतील ते ना माहिती. जसे काही हिला 50 विषय आहेत ना, 50 विषयानंतर पेपर संपणार आहेत, म्हणजे डायरेक्ट मे मध्ये 50 दिवस तेव्हा होतील. आता हे 27ला चालू झाल्यावर
अरे बापरे.
काय माणसं आहेत ना, काय पण म्हणजे बोलायचं म्हणून बोलून देतात. धन्य यांच्या पुढे. असे विद्यार्थी कधी घडतील मला विचार पडतोय स्वतःला. गाईज निघालो आणि कल्पेश होता फॉर्म भरण्यासाठी. मगासपासून जो काम होता तो केलाय, शेंगा सुद्धा पाडून दिल्या आणि यांच्यासोबत थोडीशी मस्ती सुद्धा केली. काम कधीच झालंय, काम फक्त 2 मिनिटातच होता, काम झालेलं आहे. आता बघू कल्पेश आला की त्याला फॉर्म भरून देतो, दाखवतो तुम्हाला. कल्पेश बघितलं असेल तुम्ही, पण आता पुन्हा दाखवतो. चला भेटतो घरी आता. चला कल्पेश आणि संतोष गेला खाली, कुत्रा खाली बसलेला त्यांना सोडायला गेलतो. आता जेवून घेऊ आणि मग जाताना चालायला जाताना भेटतो. तर गाईज मस्त जेवण करून झाले. हे बघ काय करतात, गोट्यांच्या बॉटल घेतले आणि गोट्या बाहेर काढतात, दुसरे हात करून दाखवतात. बघा, दाखवतो बॉटल दाखवतात बघा. आज वाटतं गेलंच नव्हतं गोट्या, आणि बॉटल दाखवले तर गोट्या काढतात झालं.
कार्तिक कार्तिक त्यांनी पिशवीमध्ये काढल्यात आणि यांनी बॉटलमध्ये. धन्य रात्री सुद्धा गोट्यांच्या मागे लागल्यात. थोडा वेळ चालून घेतो मी, कारण की जरा 2-3 राऊंड मारून घेतो पटापट पटापट. इथं अंगणामध्येच मारतो, रस्त्यावर पण नाही जात. आता चालायचं आम्ही बंद केलंय, माहिती आहे तुम्हाला, पण माझं मी थोडं जेवल्यानंतर चालूनच घेतो, जास्त नाही, 2 का 3च राऊंड मारतो. चला भेटतो तुम्हाला थोड्याच वेळाने. चला तर चालून झालेला आपला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.